कसं काय चाललंय? सुरुवात बघून तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल की एवढी सगळी तयारी कोणासाठी होत आहे. बाप्पा घरी येण्याची एक्साइटमेंट तर सगळ्यांमध्ये दिसत होती. वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर बाप्पा घरी येणार म्हणजे काहीतरी धमाल तर व्हायलाच हवी ना. ह्या सगळ्यामध्ये लहान मुलांचा उत्साह काही निराळाच असतो. आम्ही आमच्या बाप्पाला वाजत गाजत आमच्या घरी आणलं.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ए देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
मोरया
देवाचा देव माझे घरी आयला हो.
मोरया मोरया. आणि अशा प्रकारे आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. अरे बापरे, शाळेतून डायरेक्ट बाप्पाला बघायला. तर बघ बाप्पा तिथे बसलाय.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लाडके मोरयाला.
वा, मस्त आहे ना, छान आहे ना बाप्पा.
माझे लाड.
बाप्पाचे आगमन तर अगदी थाटामाटात झालं, पण पुढचे 10 दिवस आम्ही काय मजा करणार आहोत हे बघण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.